मुंबई ठाण्यासह उपनगर भागात सोमवारी वादळी वारे आणि जोरदार पावसानं थैमान घातलं होतं. यामध्ये घाटकोपर भागात होर्डिंगचा एक महाकाय लोखंडी सांगाडा कोसळला. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. त्याचबरोबर आपण पालघर लोकसभा मतदारसंघाचा आढावा सुद्धा घेणार आहोत. तर I P एलमध्ये लखनौ विरुद्ध दिल्ली या संघामध्ये प्ले ऑफसाठी आज सामना होतोय, याचं विश्लेषणही आहे. तसंच चौथ्या टप्प्यासाठी देशभरात बासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झालंय. या बातमीसह स्टार किड असणाऱ्या गिरीजा ओकनं आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेरा मे, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सोमवारी घाटकोपर इथं कोसळलेल्या महाकाय होर्डिंगची. सध्या राज्यभरात अवकाळी पाऊस कोसळतोय. सोमवारी मुंबईत सुद्धा दुपारनंतर अचानक सोसाट्याचा वारा आणि जोरदार पाऊस सुरू झाला. यामध्ये प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे मुंबईत दोन ठिकाणी होर्डिंगसाठी उभारलेले दोन लोखंडी सांगाडे कोसळले. घाटकोपर पूर्वेकडल्या रेल्वे पोलीस वसाहतीतल्या पेट्रोल पंपावर असाच एक महाकाय सांगाडा कोसळला आणि हा लोखंडी सांगाडा इतका प्रचंड होता की त्यानं कोसळल्यानंतर संपूर्ण पेट्रोल पंपाचं छत आच्छादून घेतलं होतं. सुरुवातीला शंभर लोक अडकल्याची भीती व्यक्त केली गेली. युद्ध पातळीवर इथं बचाव काम राबवलं गेलं आणि त्यातून पस्तीस जणांना बाहेर काढण्यात यश आलं. यातील अनेक जण जखमी झालेले आहेत, तर आठ जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेत अनेक वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. हा लोखंडी सांगाडा पेट्रोल पंपावर कोसळल्यामुळे काही प्रमाणात इंधन गळती सुद्धा झाली होती आणि त्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत होते. रात्री उशिरापर्यंत हा सांगाडा कटरनं कापून वेगळा करण्याचं काम सुरू होतं. वादळी वाऱ्यांसह अचानक आलेल्या पावसामुळे या पेट्रोल पंपावर अनेक दुचाकी स्वारांनी आसरा घेतला होता. काही फोर व्हीलर्स आणि बाईक सुद्धा आधीच पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी उभ्या होत्या. पण काही क्षणातच जोराचा पाऊस आणि वादळी वारे वाहू लागले आणि याच वेळी बाजूचा महाकाय लोखंडी सांगाडा अचानक कोसळला. संपूर्ण पेट्रोल पंप यामुळे झाकून गेला आणि त्यामुळे याखाली अडकलेल्या कुणालाही बाहेर पडता येत नव्हतं. मात्र अग्निशमन दलाचे जवान तसंच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. हा अपघात झाल्याबरोबर मुंबईहून ठाण्याकडे जाणारी वाहनं थांबवून लोकांनी गर्दी केली होती. तर बाजूच्या रमाबाई आंबेडकर नगरातल्या कार्यकर्त्यांनीही मदतीला धाव घेतली. मात्र इथे इंधन गळती होत असल्यामुळे पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी त्यांना रोखलं होतं.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पालघर लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्याची. या ठिकाणी सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे, प्रचारात कोणत्या उमेदवारानं आघाडी घेतली आहे, लोकांचा कल कसा आहे, याबाबत आपल्याला माहिती देत आहेत दैनिक सकाळच्या पालघर आवृत्तीचे मुख्य बातमीदार भगवान खैरनार.
या कृती समितीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपण लोकांच्या मतांशी सहमत राहूनच या बंदराबाबत निर्णय घेणार आणि लोकांबरोबरच राहणार असल्याचा विश्वास त्यांना दिलेला आहे. तर वाढवण बंदर कृती समितीने देखील महा महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज I P एलच्या प्ले ऑफमध्ये लखनौ विरुद्ध दिल्ली या संघांमध्ये सामना होतोय. हा सामना कसा असेल, दोन्ही संघांसाठी हा सामना किती महत्वाचा आहे, केएल राहुल लखनौचं नेतृत्व करणार का, याचं सविस्तर विश्लेषण केलंय अनिरुद्ध संकपाळ यांनी.
I P एलच्या चौसष्टाव्या सामन्यात आज दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. हा सामना खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की दिल्ली कॅपिटल्सचे देखील बारा पॉईंट्स आहेत आणि लखनौ सुपर जायंट्सचे देखील बारा पॉईंट्स आहेत. दोन्ही संघ इक्वल पॉईंट्सवर आहेत. अं, दिल्ली कॅपिटल्स सध्या सहाव्या स्थानावर आहे, तर लखनौ सुपर जायंट्स बाराव्या स्थानावर आहे. अं, त्यांच्या नेट रन रेटमध्येही फारसा फरक नाही आहे, अं, पण दिल्ली कॅपिटल्ससाठी हा सामना खूप महत्त्वाचा आहे आणि क्रुशल आहे, कारण की हा लीग स्टेजमधला त्यांचा शेवटचा सामना असणार आहे. अ, यानंतर अ, दिल्ली कॅपिटल्सला कुठलीही संधी मिळणार नाही, त्यामुळे शेवटचा विजय मिळवून प्ले ऑफच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे सरकण्याचा नक्कीच दिल्लीचा प्रयत्न असेल. लखनौ सुपर जायंट्सच्या कडे दोन सामने आहेत, म्हणजे दिल्ली कॅपिटल्सचा एक पकडला तर असे दोन सामने आहेत, ते मुंबई इंडियन्स विरुद्ध देखील सतरा मेला खेळणार आहेत. त्यामुळे लखनौ सुपर जायंट्सकडे जास्त संधी आहे, पण मात्र हे दिल्ली कॅपिटल्सला आणि मुंबईला दोन्हींना पराभूत करून सोळा पॉईंट्स घेऊन प्ले ऑफमध्ये जाण प्ले ऑफमध्ये सेफ जाण्याच्या दृष्टिकोनातून लखनौ नक्कीच जोर लावेल आजच्या सामन्यासाठी. लखनौसाठी हा सामना अजून एक कारणासाठी महत्त्वाचा आहे, कारण की के एल राहुल आणि संजीव गोयंका यांच्यात वाद झाले होते आणि या वादानंतर के एल राहुल कॅप्टन्सी सोडणार का अशी एक चर्चा सुरू झाली होती. याच्यावर स्पष्टीकरण आले लान्स क्लुजनरचं, पण मैदानावर काय सिच्युएशन असते हे सामना सुरू झाल्यावरच कळेल. त्यामुळे या सामन्याकडे के एल राहुलकडं फार लक्ष असेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे डुकराचं मूत्रपिंड अर्थात किडनी प्रत्यारोपण केलेल्या व्यक्तीची. अनुवांशिकरित्या संशोधन करून डुकराच्या किडनीचं प्रत्यारोपण झालेल्या रिचर्ड रिक स्लेमन या बासष्ट वर्षीय व्यक्तीचं नुकतंच निधन झालं. अमेरिकेतल्या मॅसेच्युसेट्स इथल्या रुग्णालयात स्लेमन याच्यावर हे प्रत्यारोपण झालं होतं.
डुकराच्या किडनीचं प्रत्यारोपण मानवी शरीरात करण्याचा हा पहिलाच प्रयोग होता. शस्त्रक्रियेच्या सुमारे दोन महिन्यांनी स्लेमन यांचं निधन झालेलं आहे. डुकराच्या किडनी ह्या कमीत कमी दोन वर्ष कार्यरत राहतील असा दावा डॉक्टरांनी केला होता आणि अशा प्रकारे डुकराच्या मूत्रपिंडाचं प्रत्यारोपण करणारी पहिली जिवंत व्यक्ती म्हणून स्लेमन यांचं नाव वैद्यकीय इतिहासात नोंदवलं गेलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातल्या मतदानाची. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात एकूण बासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान पार पडलंय. देशातल्या दहा राज्यातल्या एकूण शहाण्णव मतदारसंघांमध्ये सोमवारी हे मतदान पार पडलं. यामध्ये महाराष्ट्रातल्या अकरा मतदारसंघांचा समावेश होता. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे. त्यातही पुणे, शिरूर या मतदारसंघांमध्ये जेमतेम पंचेचाळीस टक्केच मतदान झालेलं आहे. तर नंदुरबार, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक सुमारे साठ टक्के मतदान पार पडलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे अंतराळ उद्योगासंबंधीची. अंतराळ उद्योगामध्ये खासगी क्षेत्राला विपुल संधी असल्याचं मत इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी व्यक्त केलंय. सध्या देशाच्या अंतराळ उद्योगाची उलाढाल ही दोन अब्ज डॉलर्स असून येत्या पाच ते दहा वर्षात ती नऊ ते दहा अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट इस्रोनं ठेवल्याचं सांगितलंय. इस्रोनं आपल्या विविध मोहिमांसाठी विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचा चारशेहून अधिक खासगी कंपन्यांना फायदा झाल्याचंही सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे अभिनेत्री गिरीजा ओक हिच्या संदर्भात. गिरीजा ही एक स्टारकिड आहे हे अनेक लोकांना माहिती नसेल, पण गिरिजाचे वडील डॉक्टर गिरीश ओक हे प्रसिद्ध अभिनेते आहेत. पण स्टारकिड असल्यामुळं आपलं आयुष्य कसं होतं हे गिरिजानं सांगितलंय. एका मुलाखतीत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ती म्हणालीये, तुम्हाला सेलिब्रिटी होण्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. आता मला सेलिब्रिटी असण्याचा फायदा होतोय, पण मी जेव्हा लहान होते तेव्हा असं नव्हतं. माझे वडीलही अभिनेते होते, पण तो काळ खूप वेगळा होता. त्यावेळी ते नाटकात जास्त काम करायचे. त्यावेळी इतक्या मालिका किंवा चॅनल्सही नव्हती. केवळ दोनच चॅनल्स असायचे आणि त्यावेळी ॲड्सही इतक्या मिळायच्या नाहीत. त्यामुळे आमचं आयुष्य खूप सामान्य होतं. फार हलाखीची परिस्थिती नव्हती आणि फार श्रीमंतीचीही नव्हती. खूप मध्यमवर्गीय वातावरणात माझं बालपण गेलं. मी आठवीत असताना अल्फा मराठी हे पहिलं चॅनल, खाजगी चॅनल सुरू झालं आणि त्यानंतर मालिकांचं प्रमाण वाढत गेलं. त्यामुळे माझं बालपण अगदी सामान्य परिस्थितीत गेलं. माझ्यावर अजूनही मध्यमवर्गीय संस्कार आहेत आणि ते मी जपते, असं गिरिजानं सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.